जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. एक एक प्रश्न येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, जगातील पहिली टोपोलॉजिकल क्वांटम कम्प्युटिंग चिप कोणत्या कंपनीने लॉन्च केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच आता जगातील पहिली टोपोलॉजिकल क्वांटम कम्प्युटिंग चिप ही मायक्रोसॉफ्ट या कंपनीने लॉन्च केली. जवळपास 20 वर्षाच्या प्रयत्नानंतर मायक्रोसॉफ्ट या कंपनीने या चिपची निर्मिती केली असून या चिपला मेजोराना 1 असं नाव देण्यात आलं. काय नाव देण्यात आलं? तर मेजोराना 1 असं या चिपला नाव देण्यात आलं आहे. आणि आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की ही चिप कोणत्या तंत्रज्ञानावर आधारित आहे, तर ही चिप टोपोलॉजिकल क्यूबिट्स या तंत्रज्ञानावर आधारित आहे. याआधी आपण हे पाहिलं होतं, गुगलनं सुद्धा एक क्वांटम कम्प्युटिंग चिप लॉन्च केली असून त्याचं नाव काय आहे, तर विलो असं त्या चिपचं नाव आहे. आणि जी विलो चिप होती ही पारंपरिक तंत्रज्ञानावर आधारित होती, पण मायक्रोसॉफ्टने एका नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून ही पहिली क्वांटम कम्प्युटिंग चिप लॉन्च केली आहे. बरं, जर तुम्हाला एक्झाममध्ये असं विचारलं की क्वांटम थिअरीचे जनक कोण, तर क्वांटम थिअरीचे जनक हे मॅक्स प्लंक आहेत. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पहा. 27व्या पश्चिम विभागीय परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी 27वी पश्चिम विभागीय परिषद आहे याचं आयोजन आपल्या पुण्यामध्ये करण्यात आलं होतं. मित्रांनो, एक्झाममध्ये आपल्याला बऱ्याच वेळा असा प्रश्न विचारण्यात येतो की विभागीय परिषदेचे अध्यक्ष कोण असतात, तर आता येथे पक्क लक्षात ठेवा की विभागीय परिषदेचे अध्यक्ष हे केंद्रीय गृहमंत्री असतात व यंदाच्या या 27व्या पश्चिम विभागीय परिषदेचं अध्यक्षपद सुद्धा आपल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भूषवलं आहे. बरं, या पश्चिम विभागीय परिषदेचं मुख्यालय कुठे स्थित आहे? तर मुंबई येथे याचं मुख्यालय आहे. आणि पश्चिम विभागीय परिषदेमध्ये गोवा, गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या 4 राज्यांचा समावेश होतो. तुमच्या अधिक माहितीसाठी सुद्धा नोट करून घ्या. प्रथम भारतामध्ये 5 विभागीय परिषदा स्थापन करण्यात आल्या होत्या व त्या कोणत्या? तर उत्तर विभागीय परिषद, पश्चिम विभागीय परिषद, पूर्व विभागीय परिषद, दक्षिण विभागीय परिषद आणि मध्य विभागीय परिषद अशा 5 विभागीय परिषदा स्थापन करण्यात आल्या होत्या. त्यानंतर ईशान्येकडील राज्यांसाठी सुद्धा 1971 मध्ये ईशान्य विभागीय परिषद स्थापन करण्यात आली असून या ईशान्य विभागीय परिषदेमध्ये अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड, त्रिपुरा आणि सिक्कीम या 8 राज्यांचा समावेश होतो. पुढील प्रश्न पहा.
दिल्ली एम्सच्या कायापालटसाठी नीती आयोगाने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली? तर आता दिल्ली एम्सचा कायापालट करण्यासाठी नीती आयोगाने एक समिती स्थापन केली असून त्या समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर V.K. Paul आहेत. डॉक्टर V.K. Paul हे नीती आयोगाचे सदस्य असून त्यांना आता या समितीचा अध्यक्ष बनवण्यात आला आहे. ही समिती काय करेल? तर ही समिती एम्समधील विद्यमान प्रणाली आणि प्रक्रियांची सखोल चौकशी करण्याचं कार्य करेल. एम्सचं फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. एम्स म्हणजेच All India Institute of Medical Sciences असं याचं पूर्ण स्वरूप आहे. मित्रांनो, एक्झाममध्ये महत्त्वाच्या समित्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात येतो, त्यासाठी आपण हे सुद्धा रिवाईज करून घेऊया. विमा कायद्यातील सुधारणांचा आढावा घेण्यासाठी IRDAIने दिनेश खारा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. GDPच्या बेस इयरमध्ये बदल करण्यासाठी विश्वनाथ गोल्डर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. संबल हिंसाचार चौकशीसाठी देवेंद्र कुमार अरोरा, AIच्या नैतिक वापरासाठी RBIद्वारे पुष्पक भट्टाचार्य यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. कुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेची चौकशी करण्यासाठी हर्ष कुमार, तर गुजरात सरकारची समान नागरी संहिता तयार करण्यासाठी रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल आणि सर्व विद्यार्थी मित्रांचा फायदा होण्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करत जा. आता हा प्रश्न पहा, यात काय विचारला आहे? महिला शांती सैनिकांची पहिली परिषद कोठे आयोजित करण्यात आली? एक्झाममध्ये हा प्रश्न हमखास विचारण्यात येईल. तर आता लक्षात ठेवा, महिला शांती सैनिकांची पहिली परिषद ही आपल्या नवी दिल्ली या शहरात आयोजित करण्यात आली होती. ही परिषद 24 आणि 25 फेब्रुवारी दरम्यान पार पडली असून याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. या परिषदेत शांतता मोहिमेत सक्रिय असलेल्या 35 देशांनी भाग घेतला होता. बरं, ही परिषद कोणाद्वारे आयोजित करण्यात आली होती? तर परराष्ट्र मंत्रालय, केंद्रीय संरक्षण मंत्रालय आणि भारतीय लष्कराच्या संयुक्त राष्ट्र शांती अभियान केंद्र यांच्या सहकार्याने ही परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेची थीम सुद्धा नोट करून घ्या. Women in peace keeping a global south perspective Asia महिला शांती सैनिकांच्या पहिल्या परिषदेची थीम होती. आता हा प्रश्न पहा, Woman Entrepreneur Award in Sustainability या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच निधी कर यांना या Woman Entrepreneur Award in Sustainability या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या ज्या निधी कर आहेत या आर्ट नेस्टच्या कार्यकारी संचालक असून त्यांना 20 फेब्रुवारी रोजी हा पुरस्कार ब्रिटिश संसदेच्या हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये देण्यात आला आहे. त्यांना हा पुरस्कार कशासाठी देण्यात आला? तर पर्यावरणीय नवोपक्रम आणि शाश्वततेमध्ये दिलेल्या योगदानासाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यांची जी अर्थ नेस्ट कंपनी आहे या कंपनीने पारंपरिक प्लास्टिक पिशव्यांसाठी पर्यावरणपूरक उपाय असलेल्या बायोडिग्रेडेबल बायोबॅग्स तयार केल्या आहेत.
आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की निधी कर या कोणत्या कंपनीच्या संचालक आहेत, तर त्या अर्थनेस्ट या कंपनीच्या संचालक आहेत. याआधी सुद्धा काही महत्त्वाचे पुरस्कार देण्यात आले आहेत, ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. बेस्ट न्यू एज अल्बम किंवा ॲम्बिएंट किंवा चांट अल्बम श्रेणीत सर्वोत्तम अल्बमचा पुरस्कार हा चंद्रिका टंडन यांना त्यांच्या त्रिवेणी या अल्बमसाठी मिळाला आहे. पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक, कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्कार सचिन तेंडुलकर, 2024 साठीचा डोगरी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार चमन अरोरा, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे, तर 2025 सालचा संस्थागत श्रेणीतील सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार हा इन्कोइस या संस्थेला मिळाला आहे. बरं, कमेंटमध्ये आता तुम्ही हे सांगा की संस्थागत श्रेणीतील सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कारात त्या संस्थेला पुरस्कार स्वरूप किती रोख रक्कम देण्यात येते. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. नुकत्याच पार पडलेल्या आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच पंकज अडवाणी यांनी या आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं असून त्यांचं हे 14वे आशियाई विजेतेपद आहे. या 14 आशियाई विजेतेपदामध्ये 5 आशियाई स्नूकर आणि 9 आशियाई बिलियर्ड्स या स्पर्धांचा समावेश आहे. बरं, यंदाची ही स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ही स्पर्धा कतारची राजधानी दोहा येथे आयोजित करण्यात आली होती. पंकज अडवाणी यांच्याविषयी सुद्धा लक्षात ठेवा, त्यांना 2018मध्ये पद्मभूषण, 2005-06चा मेजर ध्यानचंद खेलरत्न, तर 2014 साली अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. पुढील प्रश्न, आता नुकतेच थानिन क्रायविचियन यांचे वयाच्या 97व्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या देशाचे माजी पंतप्रधान होते हेच आपल्याला सांगायचं आहे. तर हे जे थानिन क्रायविचियन आहेत हे थायलंड या देशाचे पंतप्रधान होते व नुकतंच आता त्यांचं वयाच्या 97व्या वर्षी निधन झालं आहे. त्यांनी थायलंडचे 14वे पंतप्रधान म्हणून काम केलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय तटरक्षक दलाद्वारे सागर कवच या युद्धाभ्यासाचं आयोजन कोठे करण्यात आले? महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात येतात. तर हा जो सागर कवच युद्धाभ्यास आहे याचं आयोजन यंदा पश्चिम बंगाल या राज्यामध्ये करण्यात आलं होतं. हा जो युद्धाभ्यास आहे हा 21 आणि 22 फेब्रुवारी दरम्यान पार पडला असून या युद्धाभ्यासाचा उद्देश काय होता, तर किनारी सुरक्षा मजबूत करणे आणि विविध एजन्सीमध्ये समन्वय वाढवणे हा या युद्धाभ्यासाचा उद्देश होता. भारतीय तटरक्षक दलाविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. याची स्थापना 1 फेब्रुवारी 1977 मध्ये करण्यात आली असून याचे सध्या महासंचालक कोण आहेत, तर परमेश शिवमणी याचे महासंचालक आहेत. या दलाचं बोधवाक्य काय असं जर विचारलं तर वयम रक्षामह असं या दलाचं बोधवाक्य आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. 2025 मधील महाराष्ट्र ओपन एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावले?
तर आता नुकतीच महाराष्ट्र ओपन ही स्पर्धा पार पडली असून यातील एकेरीचं विजेतेपद हे दालिबोर स्वर्सिना यांनी पटकावलं आहे. काय नाव आहे यांचं? तर दालिबोर स्वर्सिना असं यांचं नाव असून आपल्याला एक्झाममध्ये असं विचारलं जाऊ शकतं की हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर दालिबोर स्वर्सिना हे चेक प्रजासत्ताक या देशाचे खेळाडू आहेत. त्यांनी अंतिम सामन्यात अमेरिकेच्या ब्रँडन होल्ट्स यांना पराभूत करून ही स्पर्धा जिंकली. बरं, तुम्हाला माहित आहे का महाराष्ट्र ओपन स्पर्धेमध्ये विजेत्याला किती रोख रक्कम देण्यात येते? तर यामध्ये बक्षीस म्हणून $1,60,000 इतके पारितोषिक देण्यात येते. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी हा प्रश्न होता, कोणत्या राज्यातील विधानसभा भाषांतर सुविधा सुरू करणारी भारतातील पहिली विधानसभा ठरली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच उत्तर प्रदेश या राज्याची विधानसभा भाषांतर सुविधा सुरू करणारी भारतातील पहिली विधानसभा ठरली आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारतातील कोणत्या राज्यात 72व्या मिस वर्ल्ड स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.